लाव पाय मोबाईल काढ तिकडं काय दिसते पाय आता. सुरू झाली का पण स्ट्रीमिंग?
बघा एकदा जाऊन.
कुठं बघायचं आहे
कुठं बघतो बघा, जसं काय करायले.
स्क्रीन? ओके ओके. हां, कुठे आहे
हे काय?
स्ट्रीमिंग सुरू झाली का?
ठीक आहे.
हां, तर चलो ठीक आहे.
हम्म. थांबा थांबा, बघू द्या बघू द्या.
थांब थांब, ठीक आहे ठीक आहे, चला.
ते नाही बघायचे आपल्याला, चालते का नाही बघायचं, सोडा ते. हा, चालते चालते.
एक्सलन आहे ना, सोड अभी.
हम्म.
म्हणून म्हणालो मी इथंच कळते आपल्याला काय व्हायला ते तिकडल्यापेक्षा इकडे बघ आता. चला ठीक आहे. तर आज आपण बघा लक्ष द्या, जी एसबद्दल चर्चा करू. काय जी एस, हे लक्ष द्यायचं महत्त्वाचं आहे. आता सांगतो इथं. तर पेन जरा हे चला अटकायला. तर काय माहीत आहे का, आप मी जर तुम्हाला म्हणलं की राज्यघटना जो विषय आहे, आपण राज्यघटनेबद्दल चर्चा करणार आहोत पोलीस भरतीच्या दृष्टीनं राज्यघटना, तर तुम्हाला इथं प्रश्न कसे बनतात? तर तुम्हाला प्रश्न कसे बनतात की बाबा एक मिनिट मी पेन चेंज घेतो एकदा, कलर. हां, राज्यघटनेबद्दल प्रश्न कसे बनतात? अरे कलर चेंज ले रो यार. हां, तर बघा प्रश्न पहिला तुम्हाला जर मी बोललो बाबा की भारतीय राज्यघटनेमध्ये जे मूलभूत हक्क आहेत, हे मूलभूत हक्क कोणत्या भागामध्ये आहेत, भाग भाग कोणता आहे ते सांगायचं पटापट. हे पेन जसा इकडे चालत तसं चालत नाही इकडे, काय करण्यासाठी. हां, तर याला काय केलं आहे, भाग कोणत्या भागामध्ये आहे ते सांगायचं मला पटापट. तर याचं उत्तर काय राहील, तर ते आहे तर भाग तीनमध्ये. कितीमध्ये आहे तर तीन. आणि एक महत्त्वाचा की कोण्या कलमामध्ये आहेत भाग तीन, तर मग कलम कोणता आहे, तर कलम बारा ते पस्तीस दरम्यान आहेत, बारा ते पस्तीस दरम्यान. कळालं का? चलो ठीक आहे. आणि आता जर मी बोललो तुम्हाला मूलभूत कर्तव्य, लक्ष द्यायचं आहे. मी जर समजा बोललो की बाबा मूलभूत कर्तव्य झालं, अटकणं सुरू आहे ह्याचं, हे नाही हे झालं, हे पेन आता आहे ना, हे झाला प्रॉब्लेम देणं सुरू, हे चलत ना घंटाभर हे प्रॉब्लेम आला पाहता. आता हँग पडलं, झालं
सोडा ते,
मरणाचं हँग पडलं, ते कटही होत नाही आता पुन्हा.
सोडा ना ते, सोडा ना ते, त्याला हात नका लावू आता.
असं केलं जास्त अंग पडते, असं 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 केलं. थांबू द्यायचं थोडंसं वेळ. थांबा, त्याला हातच नका लावू जर ते पुन्हा कवर कसं केलं ते तुम्ही पुन्हा ते टाकत टाकत जाता, मग कसं कवर केलं ते?
तर हात काढे का
थांबा थोडं, थांबा थोडं कवर हो जाते, हो जाते कवर.
कट करा म्हणलं का? पेन टॅब आणावं नवीन दुसरं चांगलं. पेन टॅबचा प्रॉब्लेम आहे.
बघू तर पेनटॅपचा प्रॉब्लेम आहे का. थांबा थांबा थांबा, त्याला हात नका लावू म्हणायला नाही.
कोणी जॉईन झालं का?
हे बघा बरं काय प्रॉब्लेम आहे,
मग पेन टॅबचा प्रॉब्लेम असेल तर पेन टॅब चांगला आणायचा. हात काढ बरं.
काय प्रॉब्लेम आहे
मग पेन टॅब आणायचं का चांगलं? हां, यांना नाही जमत, हे शक्य नाही.
हे आता मला नाही माहित.
जरासं
ते धक्का लावू नका.
बरं थांबा. आता आपण मूलभूत कर्तव्य बोललो मी समजा. काय बोललो? मूलभूत. आणि माझा लय फास्ट लिहिणं चालतंय बरं का, असं सांगतो आता का, मग तेवढं स्पीडच घेत नाही ते. मूलभूत कर्तव्य बोललो तर कलम कोणता आहे? तर मूलभूत कर्तव्यामध्ये कलम एकावन्न क आहे. कोणता आहे? एकावन्न क. यामध्ये मूलभूत कर्तव्य दिलेली आहेत बाबा. कळालं का काय बोलतो ते मी? काय अडचण आहे का याच्यात? नाही.
हम्म.
आता एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत आणि भाग कोण्यामध्ये येतं? मूलभूत कर्तव्याचा भाग कोणता आहे? भाग तर लक्षात ठेवा, मूलभूत कर्तव्य भाग चारमध्ये दिलेले आहेत. दिलेले आहेत भाग चारमध्ये आणि कलम एकावन्न क. ओके, तर हे लक्षात ठेवायचं. आता त्याच्यानंतर मी जर बोललो समजा की एकूण मूलभूत कर्तव्य किती आहेत? मूलभूत मूलभूत कर्तव्ये एकूण संख्या किती आहे म्हणजे त्याची, तर ते आहेत अकरा मूलभूत कर्तव्य. किती आहेत? अकरा. कळालं का?
हम्म.
चलो ठीक आहे. इथपर्यंत काय प्रॉब्लेम आहे का? नाही. हे असं इथं मला अटकाटी देऊन नाही, मला फटा फटा बोलायला लागते.
दाखवते सोडा, म्हणलं होतं मी ते हात नका लावू, आता थांबा लागते दोन मिनिट.
मग आता असं असं म्हणल्यावर शिकवता शिकवायचं मत असते.
आता माझी काय गलती आहे त्याच्यात, मला काय लावायचे.
फडा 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 चालला पाहिजे असं.
थांबा झाला पण
काल किती मस्त चाललं तसं. चलो,
त्याला हात नका लावू. हां आता बघा याच्यावर किती वेळ चालते बघून बघा. तस तसंच हा काय पण घ्या ना तर बघा तसं याच्यावर पण तसं व्हायले, मग आपल्याला कळते पेटा बांधायचा का नाही असं.
अरे लिहिल्या जात नाही आज आपण. बरं ठीक आहे. आता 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 जर मी म्हणलो समजा की इतिहासाच्या संदर्भात हा की बाबा भारत छोडो आंदोलन कधीचं माहिती आहे का? भारत छोडो आंदोलन, भारत छोडो भारत छोडो आंदोलन कधीच आहे? तर एकोणीसशे बेचाळीस आहे. कधीच आहे? एकोणीसशे बेचाळीस. कळालं? आता मी बोललो की सविनय कायदेभंग चळवळ कधीची आहे? सविनय सविनय कायदेभंग चळवळ, कायदे आणि भंग चळवळ कधीची आहे? तर ती आहे एकोणीसशे तीसची. हे लक्षात ठेवायचं आहे. मी बोललो असहकार चळवळ कधीची आहे? असहकार असहकार चळवळ ही कधीची आहे? तर ही आहे एकोणीसशे वीसची. ओके. आता मी जर बोललो समजा असहकार चळवळ झाली ना, मी बोललो समजा की <clears throat> वंगभंग चळवळ कधीची आहे? तर वंग आणि भंग चळवळ, वंगभंग चळवळ कधीची आहे? तर ती आहे एकोणीसशे पाच, एकोणीसशे पाच. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. कसं दिसायला बघू दे काय.
कुठे गेलं ते? हे ॲडव्हर्टाईज आले हे. आणि हे किती वेळेत पण चालायले का आता? याचं काही अडचण आहे? बघा, आता पण चालायले, आता रोख चालायले, आता रोख चालायले, चालायले, चालायले.
हात काढ.
हा, याची स्पीड
थांब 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 थांब, स्पीडचा विषय नाही. हे कट करायला झालं ना, कट बी ताबडतोब झालं ना तिकडलं. आणि त्या दिवशी हे पण चाललं आलं तर मग लय घेतलं फास्ट आहे.
तुम्ही ह्याच्यावर ते रिकवर झाल्यावरच चालेल ना. हे हे रिकवर होईना, मग हे कसं चालेल?
मग याच याचा याचा काऊन प्रॉब्लेम यायला?
त्याचाच रिकवर होईना त्याचा आता मला काय माहित. हे बघा, याचं मी तेच सांगेल मी तुम्हाला, मला माहिती आहे.
थांब सोड, कट कर. पेन कुठे आहे? पेन टॅब ते तवा हे आपण जा जाऊ तर हे चलत नव्हतं, ते म्हणले पेन टॅब आणा.
हे हे चालते. हे तुमचं लिहिणं झालं, तुम्हाला याच्यावर लिहिता येऊ लागेल.
कुठे आहे ते?
कुठे येते, कुठे येते, कुठे येते, हे येते.
हे आपलं.
आता बघा, दोनच मिनिटात
तर पहा लक्ष द्या. तर आता आपण बघा लक्ष द्या की एक हे बघू आपण आता एक मिनट आहे.
झालं.
तर आपण आता मी जर बोललो तुम्हाला की आर्य समाजाची स्थापना कधी झाली आणि कोणी केली? आर्य हे काय उमटलं जात नाही बोलता बोलता. आर्य अटकाले समाज, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर राहील आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तर साली. अठराशे पंच्याहत्तर साली कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती, स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. हे लक्षात ठेवायचं आर्य समाज. मग दोन नंबरला आहे तो म्हणजे समजा मी जर बोललो की बुवा याच्या अगोदरच एक आहे म्हणजे सत्यशोधक समाज. तर सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? आता मस्त चालले हा. सत्यशोधक समाजाची स्थापना याची स्थापना कोण केली माहिती आहे का? तर अठराशे त्र्याहत्तर साली, तुला माहीत नाही? तर अठराशे त्र्याहत्तर महात्मा
माहिती आहे. फुले.
महात्मा आणि फुले फुले यांनी केली. ओके, कोणी केली?
हम्म.
महात्मा फुले. सत्यशोधक समाज झाला, आर्य समाज झालं. मग आता याच्याही अगोदर एका एक समाज आहे, या सर्वांच्या अगोदर एक समाज आहे, तो अगोदर इथे लिहू आपण. म्हणजेच तो कोणता आहे की प्रार्थना समाजाची स्थापना. मी जर बोललो बघा लक्ष द्या, वन मिनिट. प्रार्थना हे कट करू आपण. मी काय बोललो की प्रार्थ आणि ना समाज जो आहे याची स्थापना कोणी केली?
प्रार्थना.
तर प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्टची आहे. कधीची आहे? ते कोणी केलेली माहिती आहे का?
हम्म.
हां, दादोबा पांडुरंग आणि तर्खडकर, ओके, यांनी केलेली आहे.
पांडुरंग तर्खडकर. हम्म.
बरं, दादोबा पांडुरंग तर्खडकरनं केली अठराशे सदुसष्टला प्रार्थना समाजाची स्थापना. आता मी जर बोललो समजा तुम्हाला की बाबा याच्या अगोदर एक समाज आहे, माहिती आहे का? आता पडलं हँग, हे बघ इतकं लिहिलं का अर्धा पेज लिहिलं?
मी म्हणलं होतं मी म्हणलं होतं हे जमत नाही, याची आणि ओबीएसची दुश्मनी आहे. नाही नाही, लॅपटॉपचं चार्जर नव्हतं.